साहेबाला की एवढं तात्काळ आता हे सरकार प याच्या अगोदर जे आश्वासन दिलं तर बुवा कर्जमाफीचं कर्जमाफीचं तर काय झालंच नाही, आणखीन कशातच काही नाही. पण आता हे सोयाबीन, कापूस समदे पिकं टोटल पाण्याखाली आहेत. सरकारनं जे आव्हान दिलेलं आहे कर्जमाफीचं याचं तेवढं तरी बघावं, नाही तर हे पिकाचे पंचनामे हे तरी करण्यात लवकर लवकर आम्हाला सहकार्य करावं. समजे शेतकऱ्याचे आता टोटल हे पाण्याखाली क्षेत्र आहे आणि जर तुम्ही आणखीन दोन तीन दिवसाला जर येऊ म्हणले तर त्याच्यात काहीच नाही, कोरडं होणार आहे आणि तुम्हाला काहीही दिसणार नाही. आणि कर्जमाफीचं होईन तितकं ते बच्चू साहेब इतके फिरायले तर हे करायचं, तर सरकारनं एवढं बघावं. फडणवीस साहेबांना आव्हान दिलेलं आहे ते तरी बघावं. तुम्ही सरकार आहेत, तुम्हाला खोटे आश्वासन द्यायला पटत नाही. तुम्ही बघा, तुम्ही सरकार आहेत, तुमच्या जीवावर आम्ही आहेत, पण तुम्ही असे जर खोटे आव्हान जर देत असले तर आम्ही शेतकऱ्यांना करायचे काय? सरकार आहेत तुम्ही आणि तुम्ही जर असे खोटे दावे जर देऊ लागले आम्हाला तर बघा बुवा, तुम्ही जर खोटं देत असले तर आम्ही राहावं कसं, जगावं कसं, हे बघा तुम्ही तेवढं करा एकदा. आता हे सवर बघा, इथं सवर तुम्हाला तर वाटन खोटं, पण आता हे सो- सोयाबीन बघा कसं पाण्याखाली आहे. मूग उडीद तर आलाच नाही, कापूस तर पिवळा पडेला झालेला आहे. आता हे साक्षात सोयाबीन आहे, किती पाण्याखाली गेलेले आहे बघा. तुम्ही दोन दिवसाला जर येता त्याच्यात पाणी राहणार नाही आणि तुम्हाला काहीही दिसणार नाही. आता या मीडियामार्फत एवढंच आहे सरकारला आव्हान की आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावं आणि कर्जमाफीचे एक आश्वासन दूर करावं, अशी आपली इच्छा आहे. समध्या शेतकऱ्याकरता ही एवढं लई वाईट वातावरण आलेलं आहे, आमचा तोंडाला घास आलेला गेलेला आहे. आता एवढं आम्ही मेहनत केली, समज केलेलं आहे आणि सरकार म्हणते की अन्नदाता हे समध्याचे मायबाप आहेत, पण आम्हीच खड्ड्यात चाललो तर कवा मायबाप होतो काही कळण झाले आणि सरकार आमचं कवा मायबाप होते काही कळण झाले.